Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपल्या हा शेजवान दाल तडका इतका मस्त झालेला आहे. अगदी खूप छान रेसिपी आहे, करून बघा. अगदी निराळी आहे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा ही रेसिपी खूप आवडेल. आणि हे आपण जिरा राईस बरोबर सर्व करू शकतो किंवा पराठ्याबरोबर पण सर्व करू शकतो. चला तर मग बघूया आपण हे कशी बनवायची आहे ते. आज आपण दाल शेजवान तडका बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक वाटी तुरीची डाळ आहे, ही छान उकडून घेतलेली आहे, म्हणजे शिजवून घेतलेली आहे. दाल तडका बनवण्यासाठी एक टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम झालेलं आहे. एक छोटासा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आपण थोडासा फ्राय करून घेऊया, थोडासा गुलाबी रंगावरती. यामध्ये आपण दोन टेबलस्पून शिमला मिर्च घेतलेली आहे, ती पण आपण बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण आपण थोडीशी फ्राय करून घेऊया. थोडासा आपण कोबी पण घेतलेला आहे, तो पण आपण फ्राय करून घेऊया. ही शेजवान दाल तडका खूप छान टेस्टी लागतं. अगदी कोणी पाहुणे येणार असतील तर आपण बनवू शकतो, इतकी ही छान अगदी निराळी रेसिपी आहे. आता हे दोन मिनिटं आपण फ्राय करून घेऊया. चवीप्रमाणे आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, म्हणजे कांद्याला पण अगदी छान मीठ लागेल. मिक्स करूया. पाहिजे तर ह्याच्यामध्ये आपण पातीचा कांदा आणि पात पण बारीक चिरून घालू शकतो, त्याच्याने पण छान टेस्ट येते. एक चमचा आलं लसूण पेस्ट पण घातलेली आहे, ती पण आपण परतून घेऊया. थोडीशी हळद घातलेली आहे, थोडीशी लाल मिरची पावडर आणि थोडा गरम मसाला घातलेला आहे. हे अगदी आपण कमी घालायचं आहे, कारण का शेजवान चटणी घालणार आहोत. शेजवान चटणी पण थोडी तिखटच असते. मिक्स करूया. एक टेबलस्पून शेजवान चटणी घालणार आहोत आणि एक टेबलस्पून आपण टोमॅटो केचप घालायचा आहे. थोडासा आपण टोमॅटो केचप पण घेतलेला आहे. मिक्स करून घेऊया. थोडंसं आपण पाणी घालूया, पाव वाटी, आणि हा मसाला आपण थोडा शिजवून घेऊया. दोन मिनटं फक्त आपण हा मसाला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चट असा काय वास असेल तर तो निघून जाईल. आता ह्याच्यामध्ये आपण शिजलेली डाळ घालूया.
डाळ घातलेली आहे, चांगलं मिक्स करून घेऊया. थोडंसं आपण पाणी घालूया आणि ही डाळ चांगली शिजवून घेऊया. आपले दाल तडका आता तयार आहे. गॅस बंद करूया. आता आपण ह्याला वरतून तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे एक टेबलस्पून. तेल चांगलं गरम झालेलं आहे. थोडंसं आपण हिंग घालूया, थोडेसे आपण जिरे घालूया, त्यानंतर सुकी लाल मिरची, थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि थोडंसं आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता हा तडका आपण डाळीवरती देऊया. गॅस बंद केलाय, तडका देऊया. वाव, ही बघा आपली ही डाळ आता रेडी आहे सर्व करण्यासाठी. ही आपण जिरा राईस बरोबर किंवा पराठ्याबरोबर पण आपण ही छानपैकी सर्व करू शकतो. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे, अगदी निराळी रेसिपी आहे, करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल.
फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया.
विसरू नका. धन्यवाद.